नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील सरकारवाडा पोलीस ठाणे हद्दीत बेथले नगर शरणपूर परिसरात 3 नोव्हेंबर रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास राहुल पवार व त्याचे 5 ते 6 जणांच्या टोळक्याने दहशत माजवत गल्लीत उभ्या असलेल्या रिक्षा व मोटरसायकलची काच फोडून तसेच घरांवर काचेच्या बाटल्या फेकून गोळीबार केला होता. तसेच फिर्यादी मायकल भंडारी यांनी विरोध केला म्हणून त्यास कोयता उगारत जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. याबाबत सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. याबाबतचा तपास सुरू असताना या गोळीबारातील मुख्य आरोपी राहुल पवार हा नांदगाव येथे असल्याची गोपनीय माहिती मिळाली. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पोलीस अंमलदारांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली नांदगाव येथे जात सापळा रचत राहुल पवार यास जेरबंद केले. पुढील कारवाईसाठी त्यास सरकारवाडा पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, किरण सिरसाट, महेश साळुंके, उत्तम पवार, राहुल पालखेडे, आप्पा पानवळ, नितीन जगताप, गोरक्ष साबळे, राम बर्डे, उत्तम खरपडे, महिला पोलीस अंमलदार अनुजा येवले, समाधान पवार आदींनी केली.
कायद्याचा बालेकिल्ला नाशिक जिल्हा, कायद्याचा बालेकिल्ला नाशिक जिल्हा, कायद्याचा बालेकिल्ला नाशिक.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.